नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी. मागील 3 वर्षाचा थकबाकी पीक विमा आता थेट तुमच्या बँक खात्यात जमा होऊ लागला आहे. पण हे पैसे तुमच्या खात्यात आले का आणि जर नाही आले तर काय करायचं, चला संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मागील 3 वर्षात महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांचा पीक विमा थकबाकीत राहिला होता. नैसर्गिक आपत्ती, पिकांचे नुकसान आणि काही जिल्ह्यांतील पंचनामे पूर्ण न झाल्यामुळे विमा रक्कम अडकून पडली होती. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या संयुक्त योजनेतून प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांना विमा रक्कम देण्याचा निर्णय झाला होता. नुकत्याच राज्य सरकारने विमा कंपन्यांना थकबाकीची रक्कम सोडण्याचे आदेश दिले. त्यामुळे अनेक जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात थेट बँक ट्रान्सफर DBTद्वारे पैसे जमा होऊ लागले. ही रक्कम खरीप हंगाम 2021, रब्बी 2022, खरीप 2022 अशा थकबाकी हंगामाची आहे. पैसे आले आहेत का ते कसे तपासावे? बँक खात्याचा मिनी स्टेटमेंट तपासा, SMS किंवा ATMद्वारे. पीक विमा पोर्टलवर लॉग इन करा, pmfby.government.in. Application status किंवा पेमेंट स्टेटस पर्यायावर क्लिक करा. तुमचा पीक विमा अर्ज क्रमांक किंवा आधार क्रमांक टाका. CSC केंद्र किंवा तलाठी कार्यालय तिथे जाऊन सुद्धा पैसे आले का ते विचारू शकता. पैसे आले नसतील तर काय करावे? संबंधित कृषी सहाय्यक किंवा तलाठी यांना भेटा. तुमच्या पीक पाहणी नोंदी आणि सातबारा उतारा अद्ययावत आहे का ते तपासा. काही प्रकरणामध्ये बँक खात्याचा IFSC code चुकीचा, आधार लिंक नसणे यामुळे पैसे अडकतात. अशा वेळी बँकेमध्ये KYC update करून कृषी विभागाला माहिती द्या. महत्त्वाच्या सूचना: कोणत्याही फेक फोन कॉल, मेसेज किंवा लिंकवर विश्वास ठेवू नका. सरकारी पेमेंट फक्त DBTद्वारे तुमच्या बँक खात्यात येईल. यासाठी कोणतीही फी भरावी लागत नाही. योजनेची अधिकृत माहिती फक्त कृषी विभागाच्या वेबसाईटवर किंवा अधिकृत GRमध्येच मिळेल. शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यात ही विमा रक्कम आली का ते लगेच तपासा. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.